मित्र हो, मे महिन्यात सुरू झालेला हा पाऊस आज ऑक्टोबर संपत आलाय, तरी थांबायचं नाव घेत नाही. आकाशात काळे ढग, जमिनीवर पाणी आणि शेतकऱ्याच्या हृदयात नुसती पोकळी. कधीकाली या पावसाचं स्वागत व्हायचं. पहिल्या पावसाच्या सरींनी शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू यायचं. पिकाचं अंकुरण बघताना डोळ्यात आशेचा प्रकाश असायचा. पण आज तोच पाऊस शेतकऱ्याच्या आयुष्यात विध्वंस घेऊन आलाय. हाती आलेलं पीक, कापणीसाठी तयार उभं असलेलं सोनं एका रात्रीच्या पावसात वाहून गेलं. संपूर्ण वर्षभराचे कष्ट, श्रम आणि मेहनत सगळं पाण्यात. शेतं आता हिरवी नाहीत, ती काळी आणि चिखलानं भरलेली झाली आहेत. जमिनीतलं सोनं उगळून गेलं आणि मागे उरला फक्त प्रश्न, निसर्ग असा का कोपला? पाऊस थांबायचं नाव घेत नाही. नद्या भरून वाहत आहेत, तलाव ओसंडलेत आणि गाव पाण्याखाली गेलेत. लोक घाबरलेत, जनावरं त्रस्त आहेत आणि घराघरात चिंता वाढली आहे. कधीकाली ऋतू ठरलेले असायचे. पावसाळा म्हणजे पावसाळाच असायचा, उन्हाळा म्हणजे ऊन आणि हिवाळा म्हणजे थंडावा. पण आता काहीच उरलेलं नाही. मे महिन्यात पाऊस आणि नोव्हेंबरमध्ये गारपीट हे दृश्य आता सर्वसामान्य झालंय. हे सगळं का होतंय? कारण मित्र हो, आपणच निसर्गाची तोडफोड केली, झाडं कापली, डोंगर उघडे केले आणि जमिनीतलं पाणी संपवलं. आपल्या स्वार्थासाठी आपण निसर्गाची मर्यादा ओलांडली आणि आता निसर्गाने उत्तर द्यायला सुरुवात केली आहे. निसर्ग रागावला नाही, तो फक्त आपल्याला दाखवतो आहे की त्याच्याशिवाय आपण काहीच नाही. त्याचा कोप म्हणजे शिक्षा नाही, ती चेतावणी आहे. आपण थांबलो नाही तर ही चेतावणी संकटात बदलेल. मित्र हो, आज शेतकऱ्याच्या हातात काहीच उरलं नाही. पिकं वाहून गेली, पशुधन मरून गेलं, घर पाण्यात गेलं. डोळ्यात अश्रू, मनात हतबलता आणि ओठावर फक्त एक प्रश्न, देवा इतकं का केलंस? पण देवाचं उत्तरही निसर्गाच्या रूपातच आहे. मी नाही कोपलो, तुम्हीच निसर्ग नियम मोडला आहे. आता आपल्याकडे दोनच पर्याय आहेत. एक तर निसर्गावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करायचा, जो अशक्य आहे, किंवा त्याच्याशी पुन्हा मैत्री करायची, जी अजूनही शक्य आहे. आजपासून एक झाड लावलं, पाणी साठवलं, जमिनीला थोडा श्वास घेऊ दिला, तर उद्याचे ऋतू पुन्हा सुरळीत होऊ शकतात. वेळेवर पाऊस थांबेल, ढग हटतील आणि आभाळ पुन्हा स्वच्छ होईल. पण आपली वृत्ती बदलली नाही तर पुढचा पाऊस आणखी भयंकर असेल. निसर्गाचा राग ओसरायचा असेल तर आपण त्याच्याशी लढणं थांबवायला हवं. तो शत्रू नाही, तो आपला निर्माता आहे. निसर्ग रागावला नाही, तो फक्त जागा झाला आहे. चला, आपणही जागे होऊया. धन्यवाद.